अलिबाग तालुक्यात रस्त्यांवर पडलेले मोठे मोठे खड्डे तसेच नागरिकांना रोजच्या जीवनात येणाऱ्या विविध समस्या यांमुळे स्थानिक नागरिक त्रस्त होते. यावर उपाययोजना म्हणून माजी आमदार पंडित शेठ पाटील यांनी अलिबाग जिल्हाधिकारी कार्यालयातील संबंधित अधिकाऱ्यांशी भेट घेतली. यावेळी त्यांच्यासमवेत पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर देखील उपस्थित होते. पंडित शेठ पाटील यांनी सांगितले की रस्त्यांची अवस्था गेल्या 15 ते 20 वर्षात जेवढी खराब झाली नव्हती तितकी बिकट अवस्था आत्ता झाली आहे. सगळे रस्ते MSIDCकडे गेले आहेत आणि MSIDCकडे कोणत्याही प्रकारची यंत्रणा नाही. त्याचप्रमाणे अलिबाग वडखळ रस्त्यावरही मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने वाहतुकीचा खोळंबा होत असल्याने नागरिकांना त्रास होतो. रस्त्यावरील मोठमोठे खड्डे गणपतीपूर्वी बुजवण्यात यावे व ते सुस्थित करण्यात यावे, जेणेकरून लोकांना त्रास होणार नाही, त्याचबरोबर वाहतुकीचा खोळंबा होणार नाही, अशी मागणी पंडित शेठ पाटील यांनी यावेळी केली. यावेळी पंडित शेठ पाटील यांनी संजय निराधार योजनेच्या अधिकाऱ्यांना भेटून संजय निराधार योजनेचे पैसे गणपतीपूर्वी लोकांना भेटावे अशी मागणी केली. त्याचप्रमाणे विविध ठिकाणी जी अतिक्रमणे होतात तसेच वेगवेगळ्या कार्यक्रमांचे बोर्ड लावले जातात आणि तेच बरेच दिवस तसेच ठेवले जातात, त्यावर कारवाई करावी अशी देखील मागणी त्यांनी यावेळी केली.
प्रामुख्याने रायगड कलेक्टर साहेबांना मी भेटलो, कारण अलिबाग तालुक्यातल्या रस्त्यांची अवस्था 15-20 वर्षात एवढी खराब नव्हती झाली, एवढी रस्ता खराब झालेला आहे. तर सगळे रस्ते MSIDCकडे गेलेले आहेत आणि MSIDCकडे यंत्रणा नाही आणि त्याच्यामुळे नागरिकांना त्रास होतो. त्याचप्रमाणे अलिबाग वडखळ रस्ता ह्याला पण फार मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्यामुळे वाहतुकीचा खोळंबा होतो आणि नागरिकांना त्रास होतो. तर संबंधित यंत्रणेला मी सूचना द्याव्यात याच्यासाठी मी कलेक्टर साहेबांकडे मागणी केली आणि त्यांनी तात्काळ ती मागणी मान्य केली. म्हणजे डांबरांनी काही खड्डे भरता येणार नाहीत, पण कमीत कमी कॉर्निवेज टाकून तरी गणपतीपूर्वी खड्डे भरावेत अशी मी मागणी केली. त्याच वेळेला पनवेलचे आमदार पण प्रशांतजी ठाकूर माझ्याबरोबर होते आणि त्याच्यानंतर मी संजय निराधार योजना यांच्या अधिकाऱ्यांना भेटलो. गणपतीपूर्वी संजय निराधार योजनेचे पैसे लोकांना मिळाले पाहिजेत आणि त्यांची पण माहिती घेतली आणि प्लॅनिंग ऑफिसरला भेटलो आणि नगरपालिकेला पण मी भेट दिली आणि अधिकाऱ्यांशी अतिक्रमण असेल किंवा जे बोर्ड लावले जातात बरेच दिवस तसेच ठेवले जातात आणि त्याच्यामुळे शहराचं विद्रुपीकरण होतं, त्याच्यावर पण कारवाई करा ही पण मागणी केली. आणि खऱ्या अर्थाने गणपतीपूर्वी हे रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील रस्ते सुस्थितीत ठेवावेत, जेणेकरून गणपतीमध्ये लोकांना त्रास होणार नाही, वाहतुकीचा खोळंबा होणार नाही अशी मागणी केली. धन्यवाद.